हे कसले संत, जबाबदार पदावर असताना मुख्यमंत्र्यांनी सांभाळून बोलावं, विजय वडेट्टीवार कडाडले. भाजपवर सुद्धा जोरदार हल्लाबोल. सरला बेटाचे महंत रामगिरी महाराज यांनी नाशिक येथील सिन्नरच्या पंचाळे गावामध्ये प्रवचनाच्या दरम्यान एका धर्माविषयी वक्तव्य केलं आणि या घटनेचे पडसाद छत्रपती संभाजीनगरसह राज्यात उमटत असून महंत रामगिरी महाराजांवर गुन्हा दाखल करण्यात आला. आणि विशेष म्हणजे शुक्रवारी मुख्यमंत्री eknathshinde यांनी सिन्नर येथे हरिनाम सप्ताहाला भेट दिली. या कार्यक्रमात मुख्यमंत्री eknathshinde हे चक्क रामगिरी महाराजांसोबत एकाच व्यासपीठावर बसलेले. तसेच मुख्यमंत्र्यांनी रामगिरी महाराजांचा संत म्हणून उल्लेख केल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. तसेच नाशिकमध्ये काल दंगल सदृश परिस्थिती उद्भवली होती. यावरून विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी मुख्यमंत्र्यांसह भाजपवर जोरदार हल्ला केला आहे. राज्यात होणारे दंगे हे सरकार पुरस्कृत आहे असं म्हणत विजय वडेट्टीवार यांनी राज्य सरकारवर निशाणा साधलाय. तर वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या महंत रामगिरी महाराज यांच्याबाबत विचारलं असता ते म्हणाले की हे रामगिरी कसले संत, मुख्यमंत्र्यांनी जबाबदार पदावर असताना सांभाळून बोलावं. हे भाजपचे पोसलेले संत आहेत, हे भाजपचे चमकोगिरी संत आहेत. तेढ निर्माण करणाऱ्याला समर्थन असेल ही गंभीर बाब आहे. राज्यात दंगली घडवण्याची यांची मानसिकता असल्याचं विजय वडेट्टीवार यांनी म्हटलेलं आहे.
हा कसला संत? मुख्यमंत्र्यांच्या लेखी असे बोगस संत असतील आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा जबाबदार पदावर बसल्यावर आपण काय बोलतो आहोत याचं भान ठेवलं पाहिजे. अहो, संत होऊन गेले, त्या संतांची परंपरा या राज्यामध्ये. खरं म्हणजे हे राज्य संतांचं होतं, संतांच्या परंपरेनुसार चालणारे हे राज्य, पण अलीकडे मात्र भाजपाच्या पोसलेल्या संतांच्या भरोशावर चालतोय. हा त्यातला फरक आहे. संत हा समाजासाठी समर्पित असतो. संतांनी मानवतेची, माणुसकीची शिकवण संत देत असतात. दोन समाजामध्ये भांडणं होतील, दोन धर्मामध्ये लढाई होईल, अशा प्रकारची शिकवण कधी संतांनी दिली नाही. हे कसले संत? हे तर भाजपचे चमचेगिरी करणारे चमकोगिरी संत आहेत, यांना संत नाही म्हणतायत. आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा बोलताना आम्ही या देश, या राज्याच्या संस्कृतीचा विचार करून बोलायला पाहिजे. खरं तर हे राज्य ज्या संतांच्या, महंतांच्या विचारांनी, महामानवाच्या विचारांनी, पुरोगामी विचारांनी उभा आहे. जे रामगिरी महाराजांचं कालचं वक्तव्य दोन धर्मामध्ये.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.